कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कडला, वेदा नाही नाही कडला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
नमस्कार, आपण इथे दिल्लीमध्ये तालकटोरा स्टेडियमवर आहोत. एकाहत्तर वर्षांनी इथे साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुन्हा भरतंय आणि त्याची सगळं आयोजन संयोजन सरहद या पुण्याच्या संस्थेकडे आहे. सरहदचे अनेक कार्यकर्ते इथे राबत आहेत आणि सरहदच्या या महिला स्वयंसेवक आपण बघू शकतो की पारंपरिक अशा वेशभूषेमध्ये या सगळ्या जणी इथे आलेल्या आहेत. अं, पहिल्यांदा यांच्यासोबत आलेल्या ज्या त्यांच्या टीचर आहेत, शिक्षिका आहेत, त्यांच्याशी बोलूया. किती जणी आलेल्या आहेत एकूण पुण्याहून आणि काय काय व्यवस्था तुमच्याकडे आहे?
आमच्याकडे सगळं हे बघायचं आहे की स्टेज अरेंजमेंट आहे कार्यक्रमाची, त्यानंतर इथे कोणाला काय लागतंय, कोणी जर समजा तिकडनं आलं असेल, त्यांचं जर रूमची अरेंजमेंट असेल तर ती कशी करायची काय याच्याबाबतचा फॉल म्हणजे आपण हे करतो आहे. आणि त्यानंतर बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये आपण सगळे व्हॉलेंटियर जे आहेत ते व्हॉलेंटियरला वाटून दिलेले आहे. असं जवळजवळ आम्ही एक दोनशे अडीचशे लोक इथे आहोत की जे सरहद संस्थेमधून आलेलो आहोत.
किती दिवसापासून तुम्ही सगळ्या जणी इथे आहात आणि तुम्हाला ही सगळी म्हणजे पहिलं तर इतकं छान पोशाख घालून पारंपरिक मराठी पोशाखात आलेला आहात, किती दिवसापासून आहात, काय काय व्यवस्था तुम्ही करता?
आम्ही सोळा तारखेपासून आलेलो आहे इथे आणि आमच्याकडे सगळंच म्हणजे नियोजन करण्यासाठी बरंच काही दिलेलं आहे आणि सिटिंग अरेंजमेंट बोलू शकता किंवा स्टेजचं जे काही काम आहे ते सुद्धा आम्हीच करतोय आणि व्हॉलेंटियर्स मुलं मुली सगळे आहेत. टीचर्सने पण भरपूर काम केलं आहे आणि स्वागतासाठी आता आम्ही इथे थांबलेलो आहे.
तुम्हाला यापूर्वी कधी मराठी साहित्य संमेलनाचा किंवा संमेलनाचा अनुभव आहे का? कुठल्या आयोजनाचा अनुभव आहे का?
नाही,
नाही, माहिती नाही.
मुझे पता.
पहिल्यांदा झालं?
हा, पहिल्यांदा हे झालंय मराठी संमेलन इथे, मी पहिल्यांदा आली.
अच्छा, तुम्ही यापूर्वी कधी असं आयोजनात हे घेतलं का?
यापूर्वी पंजाब येथे साहित्य संमेलन भरवलं गेलेलं, गोमांडला जे झालं होतं ते सरहदकडूनच आयोजित केले गेलेलं होतं.
गोमांडला जे झालं.
त्या आयोजनाबद्दल आम्ही सहभागी नव्हतो, पण आम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे, कारण आमच्या सरांनी त्याचं आयोजन केलेलं होतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्हाला थोडीफार का होईना पण याची कल्पना होती. पण आता प्रत्यक्ष त्याच्यामध्ये उतरून जेव्हा का काम करतोय आम्ही तेव्हा तो उत्साह आम्हाला खूप आहे. आणि अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे आणि यावर्षी मिळालेला मराठीला अभिजात दर्जा जो आहे त्याच्यामुळे उत्साह आणखीच असा भरभरून आहे. आम्ही गेले अ, दोन अ, तीन महिने झाले आम्ही शाळेत सुद्धा अठ्ठ्याण्णव कार्यक्रम केलेले आहेत. असे उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. सरहदच्या आमच्या विविध शाखा आहेत, त्या विविध शाखांमधून आम्ही अठ्ठ्याण्णव कार्यक्रम आतापर्यंत केलेले आहेत आणि तो उत्साह आमचा जवळपास तीन महिन्यापासून सुरूच आहे.
अ, आपण बघता की सरहदची खासियत जी आहे ती काश्मीरशी एक वेगळा संबंध, वेगळं नातं आहे. एक काश्मीरची इथे विद्यार्थिनी आपल्याकडे, तिच्याशी बोलूया. थोडंफार मराठी शिकलीस का?
हाँ, थोड़ा बहुत आती है बट ज्यादा नहीं. जो डेली यूज वर्ड्स है वो तो आते हैं.
कौन से आते हैं बताओ. और ये साहित्य संमेलन ले मतलब जो हो रहा है इसके बारे में, ह्याच्याबद्दल काय काय तुला माहिती आहे नेमकी?
नहीं, इसके बारे में क्या बोलूँ मैं, इसके बारे में मैम है वो बोलेंगी. हाँ, बाकी हाँ, Marathi Sahitya Sammelan हो रहा है Delhi में. मैं भी फर्स्ट टाइम इसका एक्सपीरियंस कर रही हूँ, मुझे भी नहीं पता.
अच्छा, तुम्हाला
मैं मेरा फर्स्ट टाइम है. यस मैम, <laughs> मैं फर्स्ट टाइम इसमें ज्वाइन हुई हूँ.
कैसा ये पूरा माहौल कैसा ये पूरा माहौल लग रहा है, आप क्या सोचती हो और ये पूरे माहौल में क्या महसूस कर रही हो?
मुझे तो बहुत ही अच्छा लग रहा है. और जब मैं कश्मीर से बाहर आई थी, महाराष्ट्र आई थी, तो मुझे बिल्कुल भी नहीं लगा. पहले मुझे लगा था कि अपना घर छोड़ के आ रही हूँ, याद आएगी, बट यहाँ आके यहाँ के लोग इतने अच्छे, इतने प्यारे, इतना सपोर्ट किया, ऐसा लगा ही नहीं कि मैं अपनी फैमिली से दूर आई हूँ. तो मुझे महाराष्ट्र में बहुत ही अच्छा लगा और ये सारे लोग इतने अच्छे, इतने फैमिलियर है, बिल्कुल भी नहीं लगा कि मैं अपने घर छोड़ के आई हूँ.
अ, तुम्ही किती वर्ष या स- आयोजनामध्ये आहात आणि नेमकं काय?
नाही नाही मी वीस वर्षापूर्वी दिल्लीत होते आणि दिल्लीत वनिता समाजच मला खूप छान आठवणी आहेत, नंतर महाराष्ट्र मंडळाच्या आहेत आणि वीस वर्ष झाली आता ओढीने मी आले. आज बहुभाषिक संमेलन आहे, याच्यामध्ये की आपल्या भाषेतली पण कविता सांगायची आणि त्या बहुभाषिकमध्ये मी निमंत्रित आहे आणि वीस वर्षांनी येते, मला खूप आनंद वाटते की इथलं मराठी पण ही दोन्ही अ, ज- अ, फार जपतात दिल्लीची लोक आणि दिल्लीच्या महाराष्ट्र मंडळात वनिता समाज इतके छान अनुभव येतात, छान छान कार्यक्रम असतात. माझा पहिला कार्यक्रम मी इथेच केला.
तर आपण बघता इथे की आयोजन आहे, संयोजन आहे आणि या सगळ्या जणी अतिशय उत्साहात. तू फार सुंदर साडी नेसली आहेस. तुम्ही सगळ्यांनी काही ठरवलं होतं का की काय करायचं?
हो हो आज साडी मी माझं हे पहिलाच वेळ आहे की मी साडी घे- नेसली आहे. मम्मीकडून शिकून आले आहे मी. मला मॅमनी पण, टीचरांनी पण मदत केली आहे, कसं आपलं महाराष्ट्र मराठी वेशभूषा कशी असते ते सगळ्यांना दाखवायचं. आणि ह्या कार्यक्रमासाठी या ज्या स्तरावरती आपलं जो आयोजन केलं आहे, खूप सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे आणि आज बघतोय आपण की ह्या लेवलवरती घडतंय सगळं. मला खूप छान वाटतं की मी ह्याचा एक अ, हिस्सा झाली आहे म्हणून.
आपण बघताय की म- एकंदरच या दिल्लीमध्ये सगळं मराठमोळं वातावरण आहे आणि या ज्या सगळ्या इथे स्वयंसेवक आहेत आलेल्या, खास करून सरहदच्या, त्या उत्साहाने काम करतायत. तुम्ही पण सरहदकडनं आहात?
अ, काय नेमकं कसं आणि याआधी कधी आयोजनामध्ये होता?
आयोजनामध्ये नाही, परंतु घुमांचं जे साहित्य संमेलन झालं आणि आम्ही याच्या अगोदर साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर जे अठ्ठ्याण्णव कार्यक्रम आयोजित केले, या कार्यक्रमामध्ये साहित्य संमेलनाची पूर्ण माहिती मिळाली. मी मराठी विषयाची शिक्षिका आहे, त्यामुळे आतापर्यंत झालेले साहित्य संमेलन साहित्य संमेलन साहित्याचा आणि मराठी विषयाचा अगदी गाढा संबंध आहे, याचं ज्ञान अगदी आम्हाला इथे आल्यानंतर प्रकर्षाने अनुभवायला मिळतंय.
तर आपण बघता सगळ्या जणी उत्साहात आहेत अतिशय आणि दिवसभर काही एखादं गाणं बिणं काही म्हणणार आहात की नाही? बोला.
अ, कोणतं बोलू आता?
लाभले आम्हास बोल.
कानडा कान कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कडला, वेदा नाही नाही कडला, अंत पारियाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
कोणतं कांदा मुळा भाजी अभंग गाते. अभंग.
वंडरफुल, खूप सुंदर. कारण ही काश्मीरहून आलेली कन्या, मी सांगते की हिच्या बहिणीनी पसायदान जे गायलं होतं ते सुद्धा लोकांना अत्यंत आवडलं होतं. खूप सुंदर असा यांचा उत्साह आहे आणि खूप राबतायत या सगळ्या मुली आणि प्रयत्न करतायत की इथे जे साहित्यासाठी, साहित्य संमेलनासाठी आलेले सगळे साहित्य सेवक आहेत त्यांची व्यवस्था चोख व्हावी. असे अनेक रंग जे आहेत या साहित्य संमेलनाचे आम्ही तुम्हाला दाखवत राहणार आहोत. तुम्ही NavaRashtraवर हा सगळा माहोल बघू शकता. तुम्हाला काय वाटतं तुमच्या कमेंट्स कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.